गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे महापालिका चर्चेचा विषय ठरलेले आहे. डम्पिंगचा प्रश्न असेल प्रश्न असेल यावरून विरोधक आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. मी सध्या ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर आहे आणि आपण पाहतो या ठिकाणी Congress चं जे आंदोलन आहे ते मोठ्या आक्रोशाने सुरू आहे. या ठिकाणी Congress चे सर्वच पदाधिकारी हातामध्ये ढोल वाजवत ठाणे महानगरपालिकेतील प्रशासनाचा विरोध करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्व सामान्य जनतेला न्याय द्या, तिजोरा इथल्या खडखडातला खुलासा करा, अशा प्रकारची मागणी जी आहे ती Congress च्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची आहे. त्याचप्रमाणे ठाणे मुंबई शेजारी डम्पिंग विना भिकारी अशा प्रकारची घोषणा जी आहे ती हे सर्वजण करताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत Congress चे अध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल?
आज आंदोलन केलंय, ढोल ताशे वाजवत आहे.
एकंदरीत तिजोरीत खडखडाट झालेला आहे.
संपूर्ण एक एकीकडे तिजोरीमध्ये खडखडाट आहे, सत्तावीसशे कोटीचं टेंडर काढलं जातं, पैसे कमवले जातात, महापालिका मॅनेज केली जाते, इलेक्शन मॅनेज केले जातात, बिल्डर लोकांना एफ एस आय वाटला जातो, परंतु कचरा उचलायला यांच्याकडे यंत्रणा नाही. गेले दहा दिवस ठाणा कचऱ्याने तुंबलेला आहे आणि तिकडे मोठी मोठी अधिवेशनात भाषणं करतात, एकनाथरावजी शिंदे भाषणं करतात, सरनाईक साहेब आमची भाषणं करतात, मात्र या ठिकाणी महानगरपालिकेला वाऱ्यावर सोडलेलं आहे, ठाणेकरांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. पैसे वाटून इलेक्शन जिंकले आणि आता तिकडे निधीचं वाटप करतायत, मात्र ठाणेकरां ठाणेकर बेहाल आहेत. क्लस्टर क्लस्टरमध्ये दादागिरी चाललेली आहे, गोरगरिबांवरती दडपशाही चाललेली आहे, एस आर एमध्ये दादागिरी चाललेली आहे, शासकीय निधीचा बट्ट्याबोळ आहे, बदल्या बढत्यांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, शैक्षणिक भूखंडांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, ठाण्यात वाहतूक कोंडी आहे, ठाण्यात पाण्याची समस्या आहे, ठाण्यामध्ये मेट्रो बेहाल आहे, दोन हजार पस्तीस पर्यंत मेट्रो होणार नाही, फक्त कलर रंगवलेले आहेत पिलर बिल्डर लोकांचे, बिल्डर लोकांना घेऊन कॅबिनमध्ये बसतात, बिल्डर लोकांसाठी मेट्रो पिलर रंगवलेले आहेत, मेट्रोचा पत्ता नाही, त्यांचे फ्लॅट विकले जावेत, त्यांच्याकडे पैसा गोळा करतात, अजय अशर सारख्या बिल्डरला हाताशी धरतात आणि संपूर्ण ठाणं लुटून आता विधानसभेत मोठी मोठी भाषणं करतात, शेर का बच्चा अमुक का बच्चा. अरे लोकांच्या लोकांची काळजी घ्या, इथे वाघ असतो तो जंगलाचा राजा असतो, लोकांची काळजी घ्या, इथे लोकांना बेहाल करून यांनी सोडलेलं आहे. म्हणून Congress या ठिकाणी ढोल वाजवून त्यांना जागे करण्यासाठी आंदोलन करते.
अर्थसंकल्प अधिवेशन सुरू आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्यावेळेस अर्थ वित्तमंत्री अर्थसंकल्प सादर करत होते त्यावेळेस ठाण्याच्या मेट्रोचा देखील विषय आलेला होता. डिसेंबर अखेर ही मेट्रो चालू करणार असल्याचा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.
माझी मिशी काढेन मी, भीमसेन चव्हाणची अवलाद नाही. दोन हजार तीस पर्यंत ही मेट्रो चालू झाली तर खोटं बोलतात, दांदात खोटं बोलतात, त्यांना श्वेतपत्रिका काढायला सांगा की दोन हजार या डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मेट्रो चालू करू. तिकडे कारशेडचा पत्ता नाही, कांजूरमार्गला कारशेडचा पत्ता नाही, मध्ये पिलर्स नाही. खोटं बोलतात, लोकांची दिशाभूल करतायत, लोकांच्या दिशाभूल करूनच मतं मिळवतात. माझा लोकांना हा प्रश्न आहे की ह्या सगळ्या खोट्या आश्वासनं देऊन तुम्ही यांना मतं दिलात, आज तुम्हाला रस्त्यावरती सोडलेला आहे, कचरा साचलेला आहे, दहा दहा दिवसाचा कचरा सोसायटी, ज्या सोसायट्यांनी BJP ला मतदान केलं, ज्या सोसायटींनी शिंदे सरकारला मतदान केलं, त्या सोसायट्यांच्या लोकांना माझा प्रश्न आहे की तुम्ही त्यांना मतदान केलं का, त्यांच्याकडे जाब विचारत नाही, तुमचा कचरा उचलला जात नाही. झोपडपट्टी वासीय या ठिकाणी गरिबांचे आवाज जातात, आंबेडकरी जनतेचा आवाज दाबला जातोय, क्लस्टर मनमानीपणे टाकलं जात आहे, म्हाडामध्ये क्लस्टर टाकलं जात आहे, झोपडपट्ट्यांवर क्लस्टर, यांची दादागिरी चाललेली आहे, सचिन जोशीची दादागिरी चाललेली आहे, एकनाथराव शिंदेची दादागिरी चाललेली. दादागिरी Congress खपवून घेणार नाही. तुम्ही किती Congress चे कार्यकर्ते असे फोडले आम्हाला फरक नाही पडत. Congress न संपणारे आणि Congress गरिबांचा आवाज उठवल्याशिवाय वाद सातत्याने राहणार नाही.
नक्कीच आपल्यासोबत प्रवक्ते राहुलजी पिंगळे आहेत. तर ठाणे महानगरपालिकेत आधीच तिजोरीत खडखडाट आहे, मात्र तरी सुद्धा डम्पिंग ग्राउंड एका ठिकाणी बंद आहे, कचऱ्याचं साम्राज्य सर्वत्र पसरलं जात आहे. आज Congress चं आंदोलन घेतलेलं आहे, काय नेमकं प्रशासनाला आपलं आव्हान असेल?
तुम्ही बघितलं असेल की दोन हजार सातशे कोटी रुपयाची या ठिकाणी निविदा काढतात आणि दहा वर्षाचं नियोजन करतात, परंतु दहा दिवसाचा कचरा हे लोक या ठिकाणी उचलू शकत नाहीये. पंचवीस वर्ष या ठिकाणी असलेले सत्ताधारी आणि प्रशासनाचं पूर्णपणे अपयश हे आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, ही समस्या ज्यावेळी गंभीर झाली तर हे सत्ताधारी तिकडे पुढे गेले आणि त्या ठिकाणी आंदोलन करायला सुरुवात केली की त्यांना कळलं की हे आपल्यावरती हे प्रकरण शेकणार आहे. अशीच आश्वासनं विधानसभेपूर्वी, अशीच आश्वासनं लोकसभेपूर्वी त्यांनी दिली आणि आता कुठेतरी कळलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत, तर आपण पुढे गेलं पाहिजे, नाही तर याचा परिणाम आपल्यावरती होईल. तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करून असं दाखवण्याचा प्रश्न केला की परंतु हे पूर्णपणे पाप जे आहे त्यांचं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री ठाण्याचे आहेत, मेट्रो लवकर सुरू होईल, त्याचप्रमाणे ठाण्याला मोठी आश्वासनं मिळालेली आहेत. डम्पिंग ग्राउंड प्रश्नी प्रशासन म्हणतंय की आम्ही घरोघरी संकलन करणार आहे, मात्र असं कुठेही होताना दिसत नाही.
तुम्ही बघितलं असेल, त्यांनी घोषणा केलेली होती की बदलत्या ठाणे, परंतु सांगा तुम्ही बदलत्या ठाण्यामध्ये पाण्याची समस्या आहे, बदलत्या ठाण्यामध्ये रोडची समस्या आहे, क्लस्टर सारखा विषय फेल आहे, मेट्रो सुद्धा त्या ठिकाणी झालेली नाहीये. फक्त घोषणा करायच्या आणि अंमलबजावणी शून्य असं या सरकारचं त्या ठिकाणी काम आहे. लोकांच्या दारादारामध्ये आणि घराघरामध्ये तो कचरा पडलेला आहे.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर मागील काही दिवसांपासून डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे अनेक मेट्रो असेल, त्याचप्रमाणे ठाणेकरांचे विविध समस्यांप्रकरणी ठाणे Congress जी आहे ते आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.